मुंबई प्रतिनिधी. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विरोध करण्यास जात असताना सी डब्ल्यू सी सदस्य व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष मो आरिफ नसीम खान यांच्या शेकडो कार्यकर्त्यांची पोलीस ताफ्यांनी अडवणूक करीत घरी स्थानबद्ध करण्यात आले. यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना नसीम खान म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे फक्त पुतळा नव्हता, अख्ख्या राज्याचा स्वाभिमान आणि अस्मिता होती, जी की तुम्ही सत्तेसाठी निलाम केली. आम्ही राज्याच्या अस्मितेचा आवाज उठवायचा नाही का? आमची लढाई आणि मागण्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या आहेत, तरी सुद्धा नेत्यांची व कार्यकर्त्यांची धरपकड होत आहे. यावरून हे सिद्ध होते की हे हुकुमशाही प्रवृत्तीचे सरकार असून त्यांना देशात एकाधिकारशाही राबवायची आहे. या प्रकरणात जेवढे राज्याचे मुख्यमंत्री गुन्हेगार आहेत त्यापेक्षा जास्त मोठे भागीदार हे केंद्राचे मोदी सरकार आहे. त्यांनी याबद्दल माफी मागितलीच पाहिजे. जोपर्यंत या प्रकरणातील गुन्हेगारांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही महाराष्ट्रात आंदोलन करीतच राहणार आणि सरकारला प्रश्न विचारत राहणार. नसीम खान पुढे म्हणाले की हे सरकार लोकशाही पद्धतीने नव्हे तर ठोकशाही पद्धतीने सरकार चालवित असतील तर येणाऱ्या काळात राज्यातील जनता त्यांना ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. नसीम खान यांना घरी स्थानबद्ध केल्याची बातमी मिळताच काँग्रेसचे प्रभाकर जावकर, शरीफ खान, सुमित बारसकर, सुहास राणे यांच्यासह हजारोंच्या संख्येने अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी हजर होऊन सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली.
हे श सरकार निर्लज्ज झालेली आहे. शिवाजी महाराजांचा अपमान या राज्यामध्ये होत आहे आणि अपमान करणारे वार करणारे लोकांवर कारवाई करण्याच्या शिवाय जे आमचे जे आम्ही आंदोलन करतोय या राज्याची अस्मिता वाचवण्यासाठी, महाराजांचा मान सन्मान वाढवण्यासाठी, अशा लोकांना पोलिसांची गैरवापर करून ही सरकार हा आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही थांबणार नाही.
काय आता पोलीस डिटेन करतायत तुम्हाला, पोलिसांनी ते थांबवलंय, काय भावना?
एक गोष्ट पाहायला मिळत आहे की ज्याप्रमाणे आंदोलनाचे तुमची भूमिका आहे, अनेक कार्यकर्त्यांना, अनेक नेत्यांना हाऊस अरेस्ट करण्याचा प्रयत्न करत आहे, इतर ठिकाणी या ठिक या एवढ्या तत्परतेनं काम करताना पाहायला मिळते.
कसं
लोकशाही दिसते का तुम्हाला या राज्यामध्ये? या हिटलरशाही चालली आहे या राज्यामध्ये. ज्या महाराजांनी या राज्याचा मान आणि स्वाभिमान या देशामध्ये उजागर केला त्या महाराजांचा अपमान इथे राज्यामध्ये होत आहे, वारंवार होत आहे आणि त्याच्यासाठी त्या वाचवण्या, ह्या राज्याची अस्मिता वाचवण्यासाठी आम्ही लढा देत आहोत. आणि हे डिक्टेटरशिप च्या माध्यमातून पोलिसांचा ताफा आणि पोलिसांचा गैरवापर करून आणि हा आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सरकार निर्लज्ज झालेली आहे आणि हे सरकार अशा प्रकारच्या जे वागणूक आहे महाराष्ट्राची जनता ही सहन करणार नाही.
तुम्ही जाणार आहात का आता?
जी घटना झाली आहे त्या ठिकाणी पोलिसांचा अपमानही मोठ्या प्रमाणात केला आहे, त्या ठिकाणी पोलिसांचा अपमानही केला आहे, परंतु पोलीस याकडे कुठल्या प्रकारचं लक्ष न देता ते सरकारच्या बाजूने पाहायला मिळते.
तुम्ही जाणार आहात तरी पण?
पोलीस बिचारे आमच्या तुमच्यासारख्या ते सुद्धा नागरिक आहेत, पण त्यांचा ज्या बॉडीवर जे वर्दी आहे त्याचा सुद्धा मान सन्मान हा सरकार ठेवत नाहीये. परवा आपण बघितलं की कशा प्रकारचा त्या मालवणमध्ये ती घटना घडली, पोलिसांसोबत धक्काबुक्की कशी करण्यात आलेली, त्यांचा अपमान कसा करण्यात आलेला. महाराजांचा अपमानाची चिंता या सरकारला नाही तर पोलिसांची चिंता का करणार?
तुम्ही जाणार आहात का आता? आता पुढे
निश्चितपणे आमचं आंदोलन हा ज्या ज्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार या पोलिसांचा गैरवापर करून दबाव आणून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम जे करत आहेत, आम्ही त्याला बळी पडणार नाही. आमची जी भूमिका आहे ते भूमिका आम्ही मांडत राहणार.
अडवलं पोलिसांनी इथे, तर आता काय पुढची भूमिका?
असू दे, आम्ही बोलू, पोलिसांशी चर्चा करू. पोलीससुद्धा आमचेच लोक आहेत, आमचेच पोलीस आहे महाराष्ट्राची, आणि ते सगळे पोलीस दल किंवा अधिकारी असो, महाराष्ट्राची जनता असो, महाराजांचा अपमान कोणी सहन करणार.
MAHA NEWS सेवनसाठी प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, वसई.
बॉस ने मीटिंग बुलाई.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.